शेतकरी मित्रांनो नमस्कार. साईनाथ रहाणे यूट्यूब चॅनलवरती आणि रहाणे ॲग्रो ऑफिशियल इंस्टावरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुमच्याकडे कांदा पीक असेल किंवा तुम्ही टरबूज करणार असेल किंवा तुम्ही खरबूज करणार असेल किंवा टोमॅटो किंवा झेंडू किंवा तुमच्याकडे कुठलाही भाजीपाला पीक असेल तर त्याच्यामध्ये जर तुम्हाला दर्जेदार उत्पादन काढायचं असेल साहेब, तर तुम्हाला एक सोप्यातलं सोपा कानमंत्र आणि उत्कृष्ट दर्जाची ही सेंद्रिय खतं या ठिकाणी मी देतो आहे आणि ती जर तुम्ही वापरली तर तुमचा प्लॉट हा अतिशय उत्तम असणार आहे. कांद्यामध्ये दोनशे क्विंटल पर्यंत आपण अतिशय उत्पादन काढलेलं आहे आणि काढणीचा कालावधी, टिकण्याचा कालावधी सॉरी अतिशय त्याचा राहिलेला चांगला आहे, त्याचा रंग चांगला आहे, साईज चांगली आहे आणि त्या शेतकऱ्यांनी मार्केटमध्ये एक नंबरचा भाव घेतला आहे. तर साहेब तुम्ही जर कांदा करणार असेल तर मी तुम्हाला सांगतो, रहाणे ॲग्रोचं हे जे काही पिकअप नाईन्टी आहे हे साधारणपणे एकरी पाच लिटर वापरा आणि दोनदा किंवा तीनदा तुम्हाला हे द्यायचं आहे. त्याचबरोबर लागणारा अन्नद्रव्य म्हणजेच ड्रिपॉल मायक्रोन्यूटन लागतात. हे जे ड्रिपॉल आहेत याला तुम्ही एकरी पाच लिटर किंवा दोन के जी वापरू शकता. त्याचबरोबर तुम्हाला वाटत असेल पण तरी पण थोडं बहुत कमीच पडत आहे तर रहाणे ॲग्रोचं झिरो बावन्न चौतीस वापरा किंवा मार्केटमधलं एकरी पाच किलो साधारणपणे ड्रीपमधून दोनशे लिटर पाण्यामधून तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर जैविकमध्ये काम करत असताना पी एस बी आणि के एम बीची स्लरी करायची आहे. आता स्लरी कशी कराल, एकरी दोनशे लिटर पाणी, एकरी एक लिटर के एम बी किंवा पी एस बी बॅक्टेरिया, एक किलो गूळ, दूध टाकता आलं तर ठीक आहे, नाही तर दोन चार दिवस ठेवून ही स्लरी तयार होते, ड्रीपमधून आपल्याला देता येते. आणि महत्वाचं या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय, कांदा पिकामध्ये जर तीन फवारण्या तुम्ही घेतल्या, पिकअप फवारणी ग्रेड ही जी तुम्हाला दिसते पिकअप फवारणी ग्रेड ही दोन मिली अधिक सिलफास्ट हे दोन ग्राम प्रति लिटर जर घेतलं आणि त्याच्यासोबत साधारणतः एक दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने तीन फवारण्या घेतल्या तर तुमची कांद्याची जी काही मांड आहे ती एकदम जाड राहणार आहे, त्याचा रंग चांगला राहणार आहे, रोगाला ते बळी पडणार नाही आणि कांद्याची साईज चांगली होणार आहे आणि उत्कृष्ट प्रकारचा कांदा तुम्हाला मिळणार आहे. आणि हीच ट्रीटमेंट तुम्ही टरबुजात करा, तुम्हाला उत्कृष्ट साईज मिळेल. हीच ट्रीटमेंट तुम्ही खरबुजामध्ये करा, टोमॅटोत करा. झेंडूला चांगला भाव आहे, झेंडूला आपण बऱ्याच लोकांना पिकअप नाईन्टी आणि आपण पिकअप फवारणी ग्रेड आणि सिल्फास दिला, अतिशय उत्तम त्यांना रिझल्ट भेटले आहे. तर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला आपल्या पिकातून अधिक चांगलं उत्पादन घ्यायचं आहे आणि तेही अगदी कमी खर्चामध्ये, तर नक्कीच आमचा स्क्रीनवर नंबर दिसतोय, तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. ऑल महाराष्ट्र डिलिव्हरी आहे आणि रहाणे ॲग्रो बायोटेकनं सेंद्रिय शेती आणि काही प्रमाणात केमिकल शेती याच्या माध्यमातून शेतकऱ्याला उभं केलं आहे. तुम्ही नक्कीच आमचे प्रोडक्ट वापरा. आमचे अधिक व्हिडिओ पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला जा आणि आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.